नमस्कार मंडळी, तर हिवाळा चालू झालेला आहे. सकाळी मस्तपैकी गुलाबी थंडी जाणवते आणि या थंडीच्या सीझनमध्ये प्रत्येक घराघरामध्ये बनणारी भाजी आज आपण करणार आहोत. आणि सगळ्यांची विशेष या सीझनमध्ये मिळणारी ही भाजी वर्षभर तुम्ही किती खालीत तरी तिला ह्या सीझनमध्ये जी चव येते ती वर्षभर येत नाही. अशी भाजी आज आपण करणार आहोत. तर मार्केट मस्तपैकी हिरव्यागार आणि रंगीबेरंगी भाज्यांमध्ये सजलेलं आहे. जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाता तेव्हा तुम्हाला बऱ्याचशा भाज्या दिसतात, चांगल्या हिरव्यागार, कोवळ्या, लुसलुशीत. कुठली भाजी घेऊ आणि कुठली भाजी नको घेऊ असं होतं. तर त्यातलीच ही सगळ्यांची आवडती भाजी अशी आज आपण करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी समोर ठेवलेलंच आहे. पण जे मेन साहित्य आहे ते म्हणजे मटार. तर हिरवेगार मटार मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, म्हणजेच हिरव्यागार शेंगा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्या शेंगा आम्ही चांगल्या निवडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता दाणे किती हिरवेगार आहेत ते आणि टप्पोरे आहेत. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यासाठी बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा असा तुकडे करून घेतलेला आहे. तर तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत आलू मटार आणि सगळ्यांची आवडती भाजी आहे बरं काही. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर या रेसिपीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे. आलू ही मुख्यतः स्वतःच गोड असते म्हणून इथे एकच कांदा वापरणार आहोत. 2 टोमॅटो आणि मिरच्या घेणार आहोत, त्यासुद्धा मी 2 घेतल्या आहेत. ह्या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे गडद हिरवी मिरची असेल तर एकच घ्यावी. खूप सारी कोथिंबीर आणि यासाठी वापरणार आहोत आलं लसणाची पेस्ट. जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही ठेचलेलं आलं लसूण वापरलं तर अतिउत्तम, कारण त्या आलं लसणाने खूप छान अशी चव येते आणि त्याची मजा काही वेगळीच असते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर पहिल्यांदा आपण कांदा डाईस करून घ्यायचा आहे. या भाजीसाठी कांदा स्लाइस करून वापरायचा नाहीये, तर कांदा डाईस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो फोडणीमध्ये टाकल्यानंतर लवकर गुलाबी होईल आणि काल जेव्हा तुमची भाजी शिजते तेव्हा तो चांगला विरघळला जाईल, कारण इथे आपण त्याची पेस्ट करणार नाही आहोत. तर कांदा मी डाईस करून घेत आहे. तुम्हाला जितका बारीक करता येईल तितका तो करायचा. करताना फक्त नखं कापायची नाही, नाहीतर नखं भाजीमध्ये जातील. कांदा चिरताना नखं सांभाळायचे आहेत.
तर तुम्ही बघू शकताय कांदा चिरून झालेला आहे, त्याला आपण व्यवस्थित फोडून घेऊया. तर आता आपण फोडणीसाठी पातेलं गॅसवर ठेवूया. लसणाच्या पाकळ्या टेचून सुद्धा घेते आणि 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घालणारच आहोत. पातेलं गरम झालेलं आहे, तेल घालून घेऊया. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरं घालून घेऊया. तर 1 चमचा होईल इतकं जिरं घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामुळे जिरं लगेच फुललेलं आहे. जिरं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. तर इथे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घालून झाल्यानंतर ती थोडीशी आपण परतून घेऊया. गॅस आता मंद आचेवर केलेला आहे. आता त्यामध्ये डाईस केलेला कांदा घालूया. या भाजीला कांदा नेहमी डाईसच करावा, कांदा स्लाइस करायचा नाहीये. हा कांदा आता मंद आचेवर आपण परतून घेऊया. तुम्हाला वाटत असेल लवकर परतावा तर थोडीशी फ्लेम वाढवायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्या, म्हणजे कांदा लवकर गुलाबी रंगावर येईल. तर मी इथे थोडंसं मीठ घालत आहे, म्हणजे कांदा चांगला गुलाबी रंगावर येईल. आणि ठेचून ठेवलेल्या ज्या लसणाच्या 4 पाकळ्या आहेत त्या सुद्धा आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत, म्हणजे त्या सुद्धा परतून येतील. जर तुम्ही ठेचून पाकळ्या घालत नसाल तर लसणाची पेस्ट जेव्हा घालतो तेव्हा ती थोडीशी जास्त घालायची. तर कांदा परतून घेऊया. तेव्हा आपण टोमॅटो मिरची याची पेस्ट करून घेते. तर इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत आणि मिक्सीच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि चांगली फाईन स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटो 2च वापरायचे आहेत, कारण इथे एक बॉल होईल इतकेच आपण मटर घेतलेले आहेत. जास्त टोमॅटो वापरलात तर भाजी आंबट व्हायची शक्यता असते. तर टोमॅटो कापून झालेले आहेत. 2 मिरच्या देखील तुकडे करूनच घ्यायचे आहेत. मी मगाशी सांगितलं तिखट मिरची असेल तर एकच वापरायची आहे. आणि खूप सारी कोथिंबीर.
आता हे सर्व आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर कांदा पारदर्शक झालेला आहे, त्याला अजून आपण लाईट ब्राऊन थोडासा करूया. तर तुम्ही बघू शकताय कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे. गोल्डन ब्राऊन करायचा नाहीये, लाईट ब्राऊन करायचा आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट घालूया. पेस्ट घालून झालेली आहे. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे. तेल सुटेसपर्यंत पेस्ट परतायची आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हिवाळा सीझन आला की कधी एकदा मटारची भाजी बनते असं व्हायचं. पूर्वी काही लोक वर्षभर महागडी मटार आणायची नाही, जेव्हा सीझन असेल तेव्हा मटार थोडीशी स्वस्त होते, मग प्रत्येकाच्या घरात मटार यायची. म्हणजे हिवाळा सुरू झाला की मटारची भाजी होणार हे गणित असायचं. आणि मग मस्तपैकी आई मटारची भाजी बनवेल आणि सगळे त्याच्यामुळे ताव मारून जेवायचे. अशी ही मटार सगळ्यांनाच आवडते आणि हिवाळ्यात खायला काही मजा वेगळीच असते. तर तेल सुटायला लागलेलं आहे, कारण यामध्ये आपण पेस्ट करताना बिलकुल पाणी वापरलं नव्हतं. जर पाणी वापरलं तर मग पेस्ट तेल सोडायला थोडासा वेळ लावते. तर आता आपलं तेल सुटायला लागलेलं आहे. फोडणी परतत असताना कामचुकारपणा अजिबात करायचा नाहीये, थोडासा वेळ जास्त द्या, मग तुमची भाजी बघा कशी होते ती. तुम्हाला वाटत असेल करपेल तर गॅस स्लो करा, कारण करपून द्यायची नाहीये. तळाला लागत असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं. तर तुम्ही बघू शकताय फोडणी चांगली परतून झालेली आहे, कलर देखील चेंज झालेला आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे. गॅस थोडासा वाढवून घेते, प्रत्येकाच्या गॅसची फ्लेम ही वेगळी असते. तर तेल चांगलं सुटलेलं आहे. आता आपण इतर घटक घालून घेऊया. आणि फोडणीला कलर देखील खूप छान आलेला आहे, वास तर खूपच छान सुटलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. ते हळद घालत आहे, 1 चमचा हळद घातलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट घालत आहे, धने पावडर, धने पावडर मस्त आहे, कारण मटार आणि धनेपूड हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं, त्याला खूप छान असा वास येतो. पुन्हा परतायचं आहे आणि मसाल्यांचं कच्चेपणा उतरेसपर्यंत परतायचं आहे, म्हणजे तेल चांगलं सुटलं पाहिजे. परतायला अजिबात कंजूशी करायची नाहीये. तर मसाले चांगले परतून झालेले आहेत.
आत्ता मसाले परतल्यानंतर ह्यामध्ये एक महत्त्वाची स्टेप आहे, ती म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला घी घालायचं आहे, म्हणजेच आपलं तूप घालायचं आहे. तर 1 चमचा होईल इतकं तूप घातलेलं आहे. तूप घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. खूप छान पेस्ट परतून झालेली आहे आणि सुवास देखील दरवळला आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आत्ता आपण यामध्ये आलू घालणार आहोत, म्हणजेच बटाटे घालणार आहोत. तर बटाटे इथे असे कापून घेतलेले आहेत, इतके मोठे पीस करून घेतलेले आहेत. तर बटाटे कापून घेतल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. जर तुम्ही तसेच ठेवले तर ते काळे पडतील, म्हणून बटाटे कापल्यानंतर पाण्यात ठेवायचे आहेत. आता आपण यामध्ये बटाटे घालून घेऊया. तुम्ही बघू शकता बटाटे अजिबात काळे पडलेले नाहीयेत, कारण ते आपण पाण्यामध्ये ठेवले होते. म्हणून कधीही भाजी करत असताना बटाटे कापून ठेवायचे असतील तर ते पाण्यामध्ये कापून ठेवावे, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. बटाटे घातल्यानंतर आता त्यामध्ये मटार घालायची आहे. एक गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं मटार आणि बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. गॅस बरं का हाय फ्लेमवर आहे, त्याच्यामुळं तुम्ही हातातली पळी किंवा जो काही चमचा असेल त्याने पूर्णपणे भाजी हलवत राहायची आहे, नाहीतर भाजी तळाला चिकटू शकते, करपू शकते आणि एवढे जी मेहनत केली आहे ती वाया जाऊ शकते. म्हणजेच भाजीला कडवटपणा येऊ शकतो आणि भाजीची चव बदलू शकते. त्यामुळे भाजी व्यवस्थित परतायची आहे. तळापासून चमचा हलवून घ्यायचा आहे, बिलकुल तळाला लागून द्यायची नाहीये. तर आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता त्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया. पाणी गरमच घालायचं आहे, म्हणजे भाजीला लवकर उकळी येईल. पुन्हा भाजी व्यवस्थित तळापासून ढवळून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कांदा आपण परतत असताना मीठ घातलेला आहे, त्यामुळे सांभाळून मीठ घालायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की अंदाज चुकतोय तर जरा टेस्ट करून मग मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आत्ता आपण भाजी शिजण्यासाठी ठेवूया. ही भाजी शिजायला 5 ते 7 मिनिटं लागतात. तर आता भाजीवर झाकण देऊया.
झाकण देऊन भाजी 5 ते 7 मिनिटं आपल्याला शिजवायची आहे. तर जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. बटाटा चांगला शिजलेला आहे. भाजीला जाडसरपणा देखील व्यवस्थित आलेला आहे. मला थोडीशी अजून जाडसर भाजी हवी आहे, तर त्याच्यासाठी मी हा बटाटा 3 ते 4 पीस असे फोर्कनी प्रेस करून घेणार आहे आणि ते भाजीत घालणार आहे, म्हणजे भाजीला चांगला गाढा पण येईल. ही माझ्या आईची ट्रिक आहे की बटाटा त्याच्यातले 2-3 बटाटे घ्यायचे आणि ते असे फोडायचे, म्हणजे भाजीला चांगला गाढेपणा येतो. खूप छान. गॅस आता मंद आचेवर करूया, कारण हा इतका रस्सा मेंटेन ठेवायचा आहे, तो अजून कमी करायचा नाहीये. आता यामध्ये आपण गरम मसाला घालूया. 1 चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली माझी आवडती कोथिंबीर. तर त्यामध्ये थोडीशी फ्रेश क्रीम घालायची आहे. जवळजवळ 1 वाटी होईल इतकी मी फ्रेश क्रीम जमा केली होती, ती त्यामध्ये घालून घेऊया. क्रीम घातल्याने भाजी चांगली मलाईदार होते. भाजीवर 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली आलू मटारची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा कलर आलेला आहे भाजीला. अशा प्रकारे आपली आलू मटार तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.